पाकिस्तानी अभिनेता फवाद खानच्या चित्रपटाला मनसेचा विरोध. लेजंड ऑफ मौला जट चित्रपट भारतात प्रदर्शित होऊ देणार नाही, राज ठाकरेंनी ट्विट करून दिलाय इशारा. मविआच्या जागावाटपासंदर्भात तिन्ही पक्ष मिळून 10 दिवसात अंतिम निर्णय घेणार. जागावाटप आणि नंतर उमेदवार जाहीर करू, शरद पवार यांचं सूतोवाच. मराठ्यांवर ठरवून अन्याय सुरू आहे, मागण्या मान्य न केल्यास सरकार दोषी, तर हाके ओबीसींसाठी लढत नाही तर भांडण करतात, जरांगेंचा फडणवीस आणि हाकेंवर घणाघात. जरांगे हाकेंच्या आंदोलनामुळे मराठा ओबीसी कार्यकर्त्यांमध्ये वाद, मराठा संघटनांकडून परभणी आणि जालना बंदची हाक. वरळीमध्ये आदित्य ठाकरे विरोधात संदीप देशपांडे यांच्या उमेदवारीचे राज ठाकरेंकडून संकेत. विजन वरळी या कार्यक्रमात राज ठाकरेंकडून देशपांडेंचं भरभरून कौतुक. मुंबई विद्यापीठाची सिनेटची निवडणूक 24 सप्टेंबरला होणार, 27 तारखेला मतमोजणी. युवा सेनेला कोर्टात मोठं यश. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगाचा महाराष्ट्र दौरा. मुख्य निवडणूक आयुक्त 26, 27 आणि 28 सप्टेंबरला महाराष्ट्र दौऱ्यावर. बंगळुरूत महिलेचा तुकडे तुकडे केलेला मृतदेह फ्रीजमध्ये सापडला. 4 ते 5 दिवसांपूर्वी हत्या केल्याचा संशय. बिहारच्या अनेक भागात पुराचा फटका. पाटणा, हाजीपूरमध्ये पूरपरिस्थितीमुळे जनजीवनही विस्कळीत, तर 12 जिल्ह्यांमध्ये 72 तास पावसाचा कहर. भारताचा बांगलादेश विरुद्ध दणदणीत विजय. चेन्नई कसोटी सामन्यात बांगलादेशवर 280 धावांनी मात. घरच्या मैदानावर रविचंद्रन अश्विनची अष्टपैलू खेळी, तर रिषभ पंत, शुभमन गिल, जसप्रीत बुमराहची देखील चमकदार अशी कामगिरी.